शनिवार दिनांक 18 मार्च रोजी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे गोपीनाथगड व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरणासाठी आलेल्या राज्याचे महसूल मंत्री व पशुसंवर्धन दुग्ध विकास मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांची तालुका भाजपा उपाध्यक्ष तथा बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी भेट घेत निमगाव सिन्नर येथे तात्काळ पशुवैद्यकीय दवाखाना उपलब्ध करून देण्याची मागणी निवेदनातून करत त्यांचा सत्कार व स्वागत केले. तालुक्यातील बारगाव पिंपरीसह पंचक्रोशीत सुमारे हजारो लोकसंख्येने शेतकरी वास्तव्यास असून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात पशुधन आहे. या परिसरात पशुवैद्यकीय दवाखाना नसल्याने त्यांच्याकडील गाय, म्हशी, शेळी आदी पशुधन आजारी पडल्यास त्यांना वडांगळी येथील पशुवैद्यकीय अधिकारी बोलवावे लागते. त्यात बराच वेळेस उशीर होतो. त्यामुळे शेतकऱ्यांकडील जनावरे दगावण्याची शक्यता जास्त असल्यामुळे तालुक्यातील बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा तालुका भाजपाचे उपाध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी नांदूर शिंगोटे येथे राज्याचे महसूल आणि पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची वैयक्तिक भेट घेत सुमारे 5000 लोकसंख्या असणाऱ्या निमगाव सिन्नर येथे पशुवैद्यकीय दवाखाना लवकरात लवकर मंजूर करावा अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी दत्ता गोसावी यांच्याकडून मंत्री महोदयांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या समवेत सुदाम सानप, अजित शेख यांसह बारगाव पिंपरी येथील ग्रामस्थ, शेतकरी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.